नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इल्टनपाडा परिसरातील रस्ते, पाणी व जमिनीच्या मागणीसाठी विजय लिलके यांचे आमरण उपोषण सुरू. प्रशासनाचे दुर्लक्ष, उपोषणाचा तिसरा दिवस. दिघा विभागातील इल्टनपाडा येथील नागरिक गेल्या 45 वर्षापासून पायाभूत सुविधांच्या अभावामुळे हाल अपेष्टा सहन करत आहेत. रस्ते नाहीत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आणि विकासाच्या नावाखाली केवळ आश्वासने या तक्रारींनी त्रस्त झालेल्या नागरिकांच्या वतीनं विजय लिलके विचार मंचचे अध्यक्ष विजय लिलके यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस असूनही प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. इल्टनपाडा परिसरातून मोरबे धरणाची पाईपलाईन गेली असली तरी नागरिकांच्या घरापर्यंत पाण्याचा थेंबही पोचत नाही. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार परिसरातील रस्ते चिखल आणि धुळींनी भरलेले असून मुलांना शाळेत जाणं आणि नागरिकांना कामावर जाणं अत्यंत कठीण झालं आहे. तसेच या भागातील काही जमीन स्थानिक राजकीय व्यक्तींनी खाजगी बिल्डरांना विकल्याची चर्चा असून या सीमांकनामध्ये अनेक आदिवासींच्या घरांचाही समावेश झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी विजय लिलके यांनी आमरण उपोषणाला बसत इल्टनपाडा येथील रस्ता, पाणी आणि जमिनीला न्याय मिळालाच पाहिजे अशी ठाम भूमिका घेतली आहे. वारंवार प्रशासनाकडे मागणी करूनही प्रतिसाद न मिळाल्यास महापालिका मुख्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. दरम्यान उपोषणाची माहिती मिळताच नवी मुंबई संघर्ष समितीचे पदाधिकारी उपोषणस्थळी पोहोचले असून त्यांनी विजय लिलके यांना पूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे. S News Maharashtraसाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.
नवी मुंबई महानगरपालिकेचा
आमच्या हक्काचा रस्ता, आमच्या मागण्या पूर्ण, आमच्या मागण्या पूर्ण. या मुजोर अधिकाऱ्यांचं करायचं काय? मुजोर अधिकाऱ्यांचं करायचं काय? आमच्या मागण्या, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.